Sanyogita, पूर्ण कॅन्सरची जर्नी जी होती त्यात मी भेटले तुला, मला माहिती आहे, पण असा कुठला एखादा क्षण होता का जिथे तुला वाटलं की बस अब नाही हो रहा है, मला गिवअप करायचं आहे, किंवा त्या स्टेजला असताना गिवअप करायचं आहे, काय होतं जे तुला परत स्ट्रेंथनी उभं करत होतं?
हं, हं. हं, हं. खरं सांगू वनश्री, असंही कुठलीच स्टेज आली नाही माझ्या त्या जर्नीमध्ये.
हं, हं.
कारण अ, जेव्हा डिटेक्ट झाला तर अ, तेव्हा मी म्हटलं ओके, ठीक आहे, हे झालं आहे आपल्याला, आपण आईचं प्रोसेस बघितलेली आहे सगळी, काय होती ते.
हं.
आईनी जे केलं नाही ते आपण करायचं नाही असं नाही, आपण करायचं. म्हणजे माझ्या आईने किमो घेतल्या नव्हत्या. ती मला म्हणली मला नाही किमो घ्यायचे.
हं.
मी खूप फोर्स केलं, पण तिने ओरल किमो घेतल्या, तिने इंट्राव्हेनस घेतल्या नाहीत.
इंजेक्शन.
मी म्हटलं नाही, डॉक्टर जे सांगतील ते मी सगळं करणार आहे. आणि अ, काही छोट्या छोट्या गोष्टी मी त्यावेळेला करत होते. आता हे अ, मी बऱ्याच लोकांना सांगते. एक मंत्र आहे, कुंजिता पादम शरणम. तर ते पांढऱ्या कागदावरती निळ्या पेननी लिहून मी माझ्या उशाखाली ठेवला होता. त्यांनी माझी इम्युनिटी बूस्ट व्हायला खूप मदत झाली. आता प्रत्येकाच्या विश्वासावरती आहे, पण माझा पूर्ण विश्वास होता त्याच्यावरती आणि हे वर्क झालं. प्लस मी काही स्विच नंबर्स लिहिले होते माझ्या शरीरावरती, अ, स-, त्यामुळे त्यांनी कुठेतरी मला हील व्हायला मदत झाली. कारण मला अनेकदा लोकं म्हणायचे, अरे तू किमो घेऊन आली आहेस, वाटतच नाही.
हो.
कारण मला ना नॉशियाटिक फील झालं, ना मला कधी असं झालं की अरे देवा आता काय होतंय. एकदाच फक्त माझी जेव्हा खूप स्ट्रॉंग किमो सुरू झाली तेव्हा अगदीच म्हणजे गळाठले होते, तेव्हा एकदाच उलटी झाली होती.
हं, हं, हं. हं, हं.
अदरवाईज मला ना ती सगळी प्रोसेस, म्हणजे माझ्या सहा किमो होत्या, मला कधीच असं जाणवलं नाही की अरे. इनफॅक्ट माझ्या पहिल्या किमोनंतर आठ दिवसांनी एक कॉर्पोरेट ॲक्टिंगचा जॉब होता पुण्यामध्ये आणि मी डॉक्टरांना म्हटलं मी जाऊ. तर म्हणले आत्ता किमो झाली आहे तुमची. म्हटलं सर पण that is very important आणि I had already committed. तर मला म्हणले बरं ठीक आहे, तू मास्क लाव. पण म्हटलं मग डिलिव्हर करताना कसं करू?
हं.
नाही नाही, तेव्हा तू मास्क काढ, पण अदरवाईज मास्क ठेव. म्हटलं बरं ठीक आहे. मी गेले आणि माझा दिल्लीचा एक को ॲक्टर आहे, तर तो मला म्हणला why are you here? म्हटलं म्हणजे माझी कमिटमेंट होती ना, मी ऑलरेडी त्यांना हो म्हणून सांगितलं होतं, तर हे मध्ये आलं म्हणून मी काय ते सोडायचं आहे. तर मी आले, मी केलं. मग तिकडचे, अ, आमचे यू केचे जे फॅसिलिटेटर्स होते ते मला म्हणले की we never expected की तू हे सगळं करशील म्हणून, कारण आम्हाला कळलं होतं. कारण मी त्यांना लिहिलं होतं की these are the things की मला मास्क लावायला लागेल, कारण एक तर ए सी रूम, क्लोज रूम, तर मला कुठलं इन्फेक्शन नको आहे, तर मी माझं पार्ट झाल्यानंतर मी मास्क लावून बसीन, तर I hope it is okay.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
तर नाही हो म्हणलं होतं. त्यामुळे ते मला मग मी हेही केलं आहे. मी माझ्या किमो चालू असताना माझ्या पुण्यातल्या दोन मैत्रिणी आहेत, आम्ही तिघींनी मिळून ऋण नक्षत्रांचे चॅनल सुरू केलं होतं.
हो.
सो एक कवी त्याच्या कविता, त्याची गाणी असं आम्ही करत होतो. तर मी केलं आहे, बरंच काय काय केलं आहे किमोच्या दरम्यान. काही यूट्यूबचे व्हिडिओज कुणी इन्स्टावरती विचारलं की मॅम करून द्याल का, कारण एक तर लॉकडाऊन होता, त्यामुळे तुम्ही घरातच सगळं शूट करत होतात.
हं, हं. बरोबर.
तर मी म्हटलं अगं हे बघ असं असं आहे, मी वीग वापरणार आहे, चालणार आहे का? ती म्हणली हो मॅम चालेल, काही हरकत नाही. तर मी वीग घालून फोटो काढ, कारण केस नव्हते ना, सो फोटो पाठवले.
बरोबर.
ती म्हणली हो चालेल. मग मी तेही केलं. मी कुठेच गप्प बसले नाही किमोच्या दरम्यान, कारण एक केमो झाल्यानंतर पहिले दोन तीन दिवस तुम्हाला थोडंसं असतं की झोप येत असते, सारखं हे होतं, नंतर तर तुम्ही ओके असता ना.
ओके.